सोमवारी भव्य तिरंगा रॅली, मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे नामदार फुंडकरांचे आवाहन. देशाच्या वीर जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी खामगाव शहरात सोमवारी भव्य तिरंगा मोटरसायकल रॅलीचे आयोजन महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात करण्यात आले आहे. आजचा नवीन भारत झुकणार नाही आणि थांबणार नाही हे पुन्हा एकदा भारतीय लष्कराने व सरकारने जगाला सिद्ध करून दाखवले. पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यानंतर आपल्या सेनेने ऑपरेशन सिंदूरद्वारे दिलेले चोख प्रत्युत्तर हे अतिशय अभिमानास्पद आहे. वीर जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी भारत मातेसह व शहीद झालेल्या जवान आणि मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप भारतीयांना अभिवादन करण्यासाठी भव्य तिरंगा मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक 19 मे रोजी सकाळी 10 वाजता स्थानिक छत्रपती श्री शिवाजी महाराज स्टेडियम, शिवाजीनगर येथून भव्य तिरंगा रॅलीला प्रारंभ होणार आहे. या तिरंगा रॅलीचे नेतृत्व राज्याचे कामगार तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार आकाश फुंडकर करणार आहेत. तसेच भाजपा महाराष्ट्र सोशल मीडिया प्रदेश सहसंयोजक सागरदादा फुंडकर यांच्यासह विविध क्षेत्रातील गणमान्य प्रमुख उपस्थित राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मानवंदना व पूजन केल्यानंतर या भव्य रॅलीला सुरुवात होणार आहे. भुसावळ चौक, सरकी लाईन, अर्जुन जल मंदिर, महावीर चौक, त्रिशूल चौक, फरशी चौक, शहीद भगतसिंग पुतळा, एकबोटे चौक, सकळकडे कॉम्प्लेक्स, सप्तशृंगी माता मंदिर, केला पोस्ट ऑफिस, सिव्हिल लाईन, जलम नाका, खामगाव जिल्हा न्यायालय, केला हिंदी शाळा मार्गे मार्गक्रमण करीत टावर चौक येथील जयस्तंभ येथे या रॅलीचा समारोप होणार आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते जयस्तंभाला मानवंदना करून या रॅलीचा समारोप होणार आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.